अंजलीची खोटी प्रेग्नन्सी येणार सगळ्यांसमोर, सई आणणार सगळ्यांसमोर सत्य. तुझी माझी जमली जोडी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच अंजलीने खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक केलेलं आहे आणि आता हे सत्य सगळ्यांसमोर सई आणणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळतंय की sai devansh आणि शलाका समोरच अंजलीला बरीच प्रश्न विचारते. तिला म्हणते की तुझे प्रेग्नन्सीचे काही रिपोर्ट सुद्धा तुझ्याकडे असतील ना? त्यावर अंजली थोडी थबकतेच, कारण ती या सगळ्यासाठी प्रिपेअर नसते. पण तेव्हा ती म्हणते की हो, माझे रिपोर्ट्स आहेत आणि मी ते मम्मींकडे म्हणजेच माझ्या आईकडे ठेवले. त्यावर सई तिला म्हणते की म्हणजे रिपोर्ट्स तुझ्याकडे असतील तर ते मला उद्या आणून दे म्हणून. आणि हे ऐकल्यावर मात्र अंजली अजूनच हैराण होते. ती काहीच बोलत नाही. तेव्हा सई तिला विचारते की रिपोर्ट्स तरी आहेत ना? तेव्हा ती म्हणते हो, माझ्याकडे आहेत. आणि सई तिला ते सकाळी आणून दाखवण्यासाठी सांगते. हे ऐकून अंजली हैराण होते, पण शलाका आणि देवांश सुद्धा सईच्या या प्रश्नांवर थोडे थबकलेले आहेत. बघणं फार महत्वाचं असणार आहे की अंजली प्रेग्नन्सीचे रिपोर्ट जमा करू शकेल का, की तिची ही खोटी प्रेग्नन्सी सई सगळ्यांसमोर आणेल. हे सगळं तर आपल्याला आता येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.